महाराष्ट्राचे चेरापुंजी धरणांचा तालुका म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो इगतपुरी तालुका. इगतपुरी तालुक्यात अनेक छोटी मोठी धरणे आहेत. महाराष्ट्रात सर्वात जास्त पर्जन्यमान इगतपुरी तालुक्यात होते. मात्र याच इगतपुरी तालुक्यातील वाकी खापरी धरणाजवळील अतिदुर्गम भागातील खडकवाडी येथील आदिवासी बांधवांची पाण्यासाठी पायपीट पाहिली की हाच का धरणांचा तालुका असा प्रश्न उपस्थित होतो. सकाळपासून पाण्यासाठी या भागातील महिला पुरुषांना कामाचा खाडा करून तसेच लहान मुले यांची शाळा बुडवून डोक्यावर कापड घेत पाण्यासाठी पायपीट सुरू होते. शिक्षण घ्यायच्या वयात या मुलांना पाण्यासाठी डोंगर दऱ्या जंगल खोऱ्यातून पाण्यासाठी पायपीट करत असताना जंगली श्वापदांचीही भीती असते. मात्र पाण्यासाठी जीवावर उदार होऊन सहा ते सात किलोमीटर रणरणत्या आग ओकणाऱ्या उन्हातून एका लहानशा पाणी साचलेल्या डबक्यापाशी येऊन त्यांची पायपीट थांबते. जनावरेही हे पाणी पिणार नाही असे गढूळ आणि जंतू असलेले पाणी या बांधवांना आपल्या रिकाम्या घागरीत घेऊन तहान भागवण्याची वेळ आली आहे. केंद्र शासनाची हर घर नल घर घर जल या योजनेचा किती प्रमाणात आदिवासी वाड्यापाड्यांना फायदा झाला हे तर विचारायला नकोच. टाकी बांधली, घरात नळ दिले, मात्र नळाला पाणीच येत नाही. एकीकडे लोकप्रतिनिधी आपल्याला उमेदवारी भेटावी म्हणून शक्ती प्रदर्शन करताना दिसत आहे, तर दुसरीकडे घोटभर पाण्यासाठी डोळ्यात पाणी आलेल्या या मतदार राजांकडे ढुंकूनही बघायलाही या लोकप्रतिनिधींना यांना वेळ नाही. निवडणुका येतात आणि निवडणुका जातात, मात्र आदिवासी बांधवांची डोळ्यात पाणी येऊन घोटभर पाण्यासाठी होणारी पायपीट या लोकप्रतिनिधी यांना कधी दिसणार असा प्रश्न महाराष्ट्र आदिवासी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष लकी जाधव यांनी उपस्थित केलाय.
बांधवांपर्यंत, या बहुजन बांधवांपर्यंत घराघरामध्ये नळ पोहोचवण्याची योजना, गावागावात पाण्याची व्यवस्था करण्याची जी व्यवस्था करण्यासाठी जी जलजीवन मिशन नावाची जी योजना सुरू केली, तिच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या मतदारसंघात भ्रष्टाचार झाला आहे. ते जलजीवन मिशनचे काम अपूर्ण पडलेत. ते पाईप जे आणलेत ते एकदम प्लॅस्टिकचे आणले, ते फुटून जाणारे पाईप आहेत आणि यांनी फक्त मलिदा खाण्याचं काम केल्यामुळं इगतपुरी त्र्यंबकेश्वरमध्ये जलजीवन मिशनची जी योजना राबवण्यात आली, त्या जलजीवन मिशनची सखोल चौकशी होऊन संबंधित ठेकेदारांवरती कायदेशीर कार्यवाही करून गुन्हे दाखल करावे ही मी प्रथम मागणी करणार आहे. त्याच माध्यमातून आदिवासी भागामध्ये स्वातंत्र्यपूर्वानंतरही स्वातंत्र्यानंतरही ज्या आदिवासींच्या या बहुजन बांधवांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, उ रस्ते, शाळा, वीज, दवाखाने हे अजूनही आदिवासी भागात बघायला मिळत नाही. जे रस्ते झालेत फक्त नावाला फक्त उद्घाटन झालेत, इलेक्शनच्या आधी फक्त पाट्या उभ्या करून ठेवल्या, उद्घाटन केले, ते रस्त्याचे बिलही यांनी वरच्यावरती लोकप्रतिनिधी काढून यांनी त्या रस्त्याच्या नावाचा मलिदा खाऊन घेतला आणि रस्ते जसे तसे पडलेले आहेत. आणि या आदिवासी पाड्यांना, गावांना रस्ते नसल्यामुळे अजूनही माझ्या आदिवासी माता
जलजीवन मिशन यासारख्या योजनांचा बोजवारा उडाला असून सर्वत्र अपूर्ण कामे झालेली आहेत. लोकप्रतिनिधी यांना शक्ती प्रदर्शन करायला वेळ आहे, मात्र आदिवासी बांधवांच्या समस्यांकडे लक्ष द्यायला वेळ नाही. शिक्षण घेण्याच्या वयात शाळा बुडवून पाण्यासाठी मुलांना भटकंती करावी लागते. यापेक्षा वेगळा आत्मनिर्भर भारत कसा असेल हे सांगायला नको. पाण्यासाठी आदिवासी बांधवांच्या डोळ्यात पाणी येते. जर या योजनेच्या कामाची चौकशी केली नाही तर येणाऱ्या निवडणुकीत आदिवासी समाज मतदानावर बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही.
घर जल ही योजना केंद्र शासनाने दोन हजार वीस साली आपल्या देशामध्ये संपूर्ण आदिवासी पाडे असेल, गाव असेल, शहर असेल, नगरपालिका, महानगरपालिका या सर्वांमध्ये ही योजना राबवली, सुरुवात केली. इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वरमध्ये शेकडो योजना या सुरू सुरू आहेत. मात्र या योजनांचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. या योजनेचा मुख्य उद्देश असा की सतत एकदा आता योजना केली तर ही योजना तीस वर्षे पुन्हा त्या गावामध्ये योजना करायला नको, ही योजना तीस वर्ष चालली पाहिजे असं नियोजन करून असं पाण्याचा सोर्स शोधण्याचं देखील त्या नियमामध्ये आहे, त्या योजनेमध्ये आहे. मात्र इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये सर्वच्या सर्व योजना या फक्त आणि फक्त ठेकेदारांना पोचण्यासाठीच योजना बनवल्या गेल्यात असं आजचं चित्र आहे. आजही सर्व आदिवासी पाड्यांवरती भीषण पाणी टंचाई आहे. एकाही योजनेचं काम पूर्ण झालेलं नाही. पाणी आहे की नाही, पाणी पुरेल की नाही याचा कुठलाही अंदाज न करता ठेकेदारांनी कामं सुरू केले आणि याला कार्यकारी अभियंता, संबंधित अधिकारी हे सर्वांनी संगनमत करून या सर्व योजनांचा बट्ट्याबोळ केलेला आहे आणि या सर्व योजनांची चौकशी करावी. जोपर्यंत चौकशी होत नाही, काम पूर्ण होत नाही, त्यामुळे उर्वरित बिल यांना अदा करू नये अशी मागणी आम्ही यावेळी केलेली आहे. इगतपुरी तालुक्यातील आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सर्व योजनांची चौकशी प्रशासनाने करावी, तोपर्यंत एकही रुपयाचं बिल या संबंधित ठेकेदारांना देऊ नये. या योजना कशा पद्धतीने केल्या की प्रत्येक योजनेचं जे पाईपलाईन खोदण्याचे काम आहे ते तीस फुटाच्या वरती अजिबात नको, परंतु इगतपुरी तालुक्यामध्ये सर्वच्या सर्व योजनांचं काम हे अत्यंत बोगस आहे. रिक्षा जरी गेली तरी त्याचा पाईप फुटेल अशी अवस्था काही ठिकाणी आहे. या योजनांची चौकशी करावी अशी मागणी आम्ही एल्गार कष्टकरी सेनेच्या वतीने करतो.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी भागीरथ अतकरी, इगतपुरी.